हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त ठाकरेंच्या शिवसेनेने भाजपला एक थेट आणि धारदार आठवण करून दिली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मुखपत्र सामनामधून बाळासाहेबांचे विचार, त्यांचे मराठी प्रेम आणि हिंदुत्वाची भूमिका पुन्हा एकदा ठळकपणे मांडण्यात आली आहे. आज जयंतीनिमित्त मुंबईत षण्मुखानंद सभागृहात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊन शिवसेना प्रमुखांना मानवंदना देणार आहेत. सामनाने यालाच बाळासाहेबांच्या जयंतीची सर्वात मोठी भेट म्हटलं आहे. सामनाच्या अग्रलेखात म्हटलं आहे की मराठी माणसाच्या मताला, अस्तित्वाला किंमत उरली नाही. राजदरबारात मराठी माणूस उपेक्षित राहिला. हा अन्याय बाळासाहेबांनी ओळखला आणि त्यातूनच मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी शिवसेनेची स्थापना झाली. शिवसेनेचा लढा हा कधीच जातीय नव्हता, तो रोजीरोटीचा, मान सन्मानाचा आणि अस्तित्वाचा होता, असं स्पष्ट करण्यात आलं आहे. मुंबईबाबतही सामनातून ठाम भूमिका मांडण्यात आली. शिवसेना नसती तर मुंबईतून मराठी माणूस केव्हाच हद्दपार झाला असता. गिरगाव उद्ध्वस्त झालं, मराठी माणसाच्या जागी टोलेजंग टॉवर्स उभे राहिले, असं सामनात म्हटलं आहे. याचवेळी भाजपच्या हिंदुत्वावरही थेट निशाणा साधण्यात आला. सामनात म्हटलं आहे की बाळासाहेब हिंदूंचे नेते झाले तेव्हा भाजप हिंदुत्वाच्या नावाखाली चाचपडत होता. आज ज्या धर्मांध हिंदुत्वाचा आधार भाजप घेतो ते हिंदुत्व बाळासाहेबांनी कधीच मान्य केलं नाही. बाळासाहेब मराठी अभिमानी होते, पण इतर भाषिकांविषयी कधी द्वेष नव्हता. मुंबई कमाईसाठी खुली आहे, पण मालकी हक्काचा अहंकार नको, हीच त्यांची भूमिका होती. मुंबईसह महाराष्ट्र आम्ही लढून मिळवला. कुणी महाराष्ट्र कुरतडण्याचा प्रयत्न केला तर शिवसेना गप्प बसणार नाही, ही बाळासाहेबांची सिंहगर्जना होती. शंभर वर्ष झाली पण ती सिंहगर्जना आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घुमत आहे, अशा शब्दातून सामनामधून बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला आहे. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.